नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गुणवत्ता चाचणी, मंथन, B D S, T S E, अभिरूप परीक्षा, इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती तयारी यासाठी उपयुक्त असणारा घटक आज आपण पाहणार आहोत. या घटकाचे नाव आहे रोमन संख्याचिन्हे एक ते पन्नासची ओळख. यामध्ये आपण पाहणार आहोत की एक ते पन्नास किंवा एक ते शंभर किंवा त्यापुढील संख्या रोमन संख्याचिन्हात कशा लिहायच्या, अगदी सोप्या पद्धतीनं या ठिकाणी आपण त्या संख्या कशा लिहायच्या रोमन संख्याचिन्हांमध्ये हे पाहूया. हे पहा, आपण रोमन संख्याचिन्हे एक ते पन्नास अंकांची ओळख आता आपण पाहूया. रोमन संख्याचिन्ह किंवा रोमन अंक शिकत असताना सर्वप्रथम आपण ही सात अक्षरं जी आहेत ती लक्षात ठेवायची. ती अक्षरं कोणती आहेत बघा, I, V, X, L, C, D आणि एम. हे पहा, ही सात अक्षरं आपल्याला काय करायची आहेत, रोमन संख्याचिन्ह शिकत असताना लक्षात ठेवायची आहेत. आता या जे अंक आहेत हे अंक आपण पाहिलेले आहेत, हे अंक आपल्याला माहिती आहेत. आता आपण काय करायचंय, या अंकांना एक नंबर दिलेले. आय म्हणजे एक, व्ही म्हणजे पाच, एक्स म्हणजे दहा, एल म्हणजे पन्नास, सी म्हणजे शंभर, डी म्हणजे पाचशे आणि एम म्हणजे एक हजार. बघा, आता यामधील प्रत्येक अंक आपण तीन वेळा पुन्हा पुन्हा लिहू शकतो. आय तीन वेळा लिहू शकतो, व्ही तीन वेळा, एक्स तीन वेळा, एल तीन वेळा, सी तीन वेळा, डी तीन वेळा, एम तीन वेळा. यातले अंक आपण रिपीट लिहू शकतो. रिपीट लिहू शकतो कधी आपण अंक रोमन अंकांच्या संख्या तयार करताना. आता या ठिकाणी आपल्याला पन्नासपर्यंत आहेत, पण त्यापुढचेही रोमन अंक आपल्याला व्यवस्थितपणे जर तुम्ही याप्रमाणे लिहिले तर ते तुम्हाला विसरणार नाहीत. आता या ठिकाणी आपण काय करूया, अंक लिहूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. हे जे दहा अंक आहेत या दहा अंकासाठी आता आपल्याला काय करायचं आहे, रोमन संख्या तयार करायच्या. बघा इथं काय आपण सुरुवातीला मगाशी पाहिलं, एक, एकला काय दिलेलं आहे आय. मग हे आपण किती वेळा लिहू शकतो, मी तुम्हाला मगाशी सांगितलं होतं किती वेळा लिहू शकतो आपण, तीन वेळा. बघा एक, दोनसाठी काय येणार दोन, तीनसाठी तीन. हे आपण काय केलं, तीन वेळा या ठिकाणी लिहिलं. या ठिकाणी हे एक, दोन, I I I हे झालं तीन वेळा, असं लिहिलं तरी चालतं. हे किती वेळा झालं, तीन वेळा. आता आपण पुन्हा चार मी सोडतो, थोडं थोडा वेळ थांबू, मी चार कसं लिहायचं हे तुम्हाला परत समजावून सांगतो. त्यानंतर आहे पाच. मग पाचसाठी काय आलेलं आहे या ठिकाणी व्ही, हे पाचसाठी आपण लिहिलं. आता प्रत्येक अंक आपण तीन वेळा पुन्हा लिहू शकतो म्हटले, पाच, एक, दोन आणि तीन लिहिलं. सहा, सात, आठसाठी हे व्ही आपण या ठिकाणी फक्त काय केलं, लिहून घेतलं. आता व्ही या ठिकाणी आहे, या ठिकाणी पण आहे, या ठिकाणी पण आहे, परंतु आता काय करायचंय, या ठिकाणी एक म्हणजे पाच आणि एक किती झाले सहा. परत हे तीन, पाच आणि दोन किती झाले सात, पाच आणि तीन एक दोन तीन किती झाले आठ झाले. आता यानंतर नऊ आणि दहा, तर या ठिकाणी दहासाठी अंक आहे, कोणता आहे एक्स. दहाचा अंक आपण या ठिकाणी काय केला, लिहिला. आता दहासाठी अंक आहे एक एक्स, तो आपण अंक या ठिकाणी काय केलेला आहे, हा अंक लिहिलेला आहे. आता राहिलं काय, नऊ आणि चार. आता हे नऊ आणि चार लिहायचे कसे, तर पहा या ठिकाणी हाच अंक वर रिपीट करायचा. दहाचा अंक नऊच्या ठिकाणी घेतला, पाचचा अंक चारच्या ठिकाणी घेतला. रोमन संख्या घेतली का नाही. आता आपण काय, मग हे आहे असं ठेवायचं का, नाही. आता आपण काय करायचं, पाच, पाच मधून आता हे इथं पाचच्या अगोदर एक अस चार, पाचच्या अगोदर किती? चार. म्हणून या व्हीच्या अगोदर आपण काय करायचा? एक काढायचा. आय म्हणजेच पाचच्या पाठीमागं चार आहे, त्यामुळं ह्याच्या पाठीमागं आय काढलं, झालं आपलं चार I V. तसंच नऊ या अंकाचं या ठिकाणी दहा आहे, मग नऊ काढायचंय तर दहा हे नऊच्या अगोदर आहे, त्यामुळे दहा हे दहाच्या अगोदर आपण एक या ठिकाणी काढलेला आहे. अशा पद्धतीनं आपण हे अंक तयार केले. आता याच्यानंतर आपण काय पाहणार आहोत? पुढ पुढचे अंक पाहणार आहोत. अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणवीस आणि वीस या अंकासाठी आपण आता रोमन संख्या तयार करायच्या आहे. आता या ठिकाणी तुम्हाला सांगतो मी, हे पुढचं एकदम सोपं आहे. कसं आहे, या ठिकाणी हे एक म्हणजे एक दशक आहे, एक दशक, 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 एक दशक. एक दशक म्हणजे किती? दहा. तर मग या ठिकाणी आपण प्रत्येकाच्या ठिकाणी दहा, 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 दहासाठी असणारं संख्याचिन्ह काय करायचंय? मांडून घ्यायचंय. आणि त्यानंतर हे जे अंक आहेत नऊ पर्यंतचे, हे आहे असे आपल्याला काय करायचे त्या ठिकाणी लिहायचे आहेत. बघा, एक, दोन, तीन, म्हणजेच अकरा, बारा, तेरा, दहा आणि तीन तेरा. आता चौदाला दहा आणि चार चौदा, दहा आणि पाच पंधरा, दहा आणि सहा सोळा, दहा आणि सात सतरा, दहा आणि आठ अठरा, दहा आणि नऊ एकोणवीस आणि वीससाठी किती? दोन वेळा एक्स लिहायचा आहे. असा आपण तीन वेळा लिहू शकतो. तीन वेळा झाल्यानंतर मी तुम्हाला ते परत सांगतो. आता मला बघा, आता लक्ष ठेवा, प्रत्येक अंक आपण काय केला तीन वेळा, एकचा एक, एक दोन, एक दोन तीन, तीन वेळा या ठिकाणी काय केलेलं आहे आपण रिपीट केलेलं आहे. पंधराचा व्ही, सोळा, सतरा, अठरा, व्ही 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 काय केलं तीन वेळा. आता आपण एक्स किती वेळा रिपीट करू शकतो? तीन वेळा. म्हणजे तीन जर आपण समजा एक्स घेतले, एक दोन तीन, तर हे किती झालं? तीस. मग आता आपल्याला त्यानंतर एकतीस तयार करायचंय. काय करणार आपण?
एकतीस तयार करण्यासाठी बघा, एकतीस तयार करण्यासाठी तीन वेळा यक्स आणि मग एक, एकतीस. तसंच हे एकोणचाळीसपर्यंत येईल. पण चाळीस, चाळीस म्हणजे काय? आपण चार वेळा एक्स लिहिणार आहोत का? नाही, कारण हे जे अंक आहेत यामधला प्रत्येक अंक फक्त आपल्याला तीन वेळाच पुन्हा पुन्हा लिहिता येतो, चार वेळा लिहिता येत नाही. मग आपण त्याला काय करणार आहोत? एक्स लिहायला मगाशी मी तुम्हाला सांगितलं, पन्नासला काय म्हणतात? पन्नासला काय आहे या ठिकाणी? यल. पन्नासला काय आहे? यल. मग पन्नास पेक्षा दहा घर पाठीमागं काय आहे? चाळीस आहे, बरोबर? दहा घर पाठीमागे चाळीस आहे, म्हणून त्या ठिकाणी आपण यल हे पन्नास आहे तर त्याच्या पाठीमागे एक्स लिहिणार आहोत. म्हणजेच ही संख्या कोणती झाली? चाळीस. कोणती झाली? चाळीस. मग आता आपण एक्केचाळीस पासून कसं सुरुवात करणार लिहायला? बरोबर आहे, एक्स यल एक किती झालं? एक्केचाळीस. एक्स यल दोन किती झालं? बेचाळीस. असंच पन्नासपर्यंत निहून पन्नासला आपला काय आहे? यल आहे. मग पुन्हा एक्कावन्न कसं आपण करणार? पन्नासला यल या ठिकाणी लिहिला आपण, हे झालं पन्नास. एक्कावन्न कसं करणार? यल एक, हे झालं एक्कावन्न. असंच आपण काय करू शकतो? साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद. आता नव्वद लिहिताना बघा, नव्वद लिहिताना काय करायचं? सी म्हणजे किती येतंय? शंभर. तर शंभरपेक्षा किती घर पाठीमागं नव्वद आहे? दहा घर पाठीमागं. तर नव्वद बरोबर किती येणार? नव्वद बरोबर हे शंभरचा सी आणि पाठीमागं एक्स, बरोबर का? अशा पद्धतीनं आपण हे करायचंय. त्यानंतर पाचशे आहे, पाचशेला आपण काय म्हणतो? डी. पाचशेला किती येतंय? डी. बर, चारशे लिहायचंय. चारशे कसं लिहिणार आपण? चारशे लिहिताना काय करणार? डी या ठिकाणी डी लिहायचा अगोदर आणि त्यानंतर डी किती पाठी? शंभर, पाठीमागं शंभर नाही, मग शंभरचं घर काय? सी. अशा पद्धतीनं आपण पुढच्याही रोमन संख्या त्या पद्धतीनं आपण तयार करतो. आता या ठिकाणी परीक्षेमध्ये आपल्याला या रोमन संख्या चिन्हावर, आता तुम्हाला पन्नासपर्यंतच रोमन संख्या चिन्ह आहे, या पद्धतीनं तयार केल्यानंतर हे जे आपण तयार केलेत अशा पद्धतीनं मी तुम्हाला वीसपर्यंत तयार करून दिलेले आहेत या ठिकाणी. या पद्धतीनंच तुम्ही पन्नासपर्यंत काय करायच्यात? रोमन संख्या तयार करायच्या आहेत. आता याच्यावर आधारित काही प्रश्न असतात. तुम्हाला एक एखादा प्रश्न मी तुम्हाला कशा पद्धतीचा यावर येतो हे तुम्हाला त्या ठिकाणी सांगतो. उदाहरणार्थ या ठिकाणी प्रश्न आहे बघा, चार चार ही संख्या बघा, प्रश्न असा आहे, चार ही संख्या रोमन संख्या चिन्हात कशी लिहा, कशी लिहू आपण चार? बघा, आपण काय केलेलं आहे मगाशी मी तुम्हाला सांगितलेलं. ह्या का पर्याय असा पण असू शकतो, पर्याय अस असा पण असू शकतो. आपली शक्यता डळमळीत या ठिकाणी होऊ शकतो की बाबा ही आहे का ही आहे, पण जर पाठीमागं असेल तर हे पाठीमागचा एक असतो, पुढं असेल तर हा पुढचा एक असतो. मग आपल्याला चार ही संख्या कशाच्या पाठीमागे आहे? आता हे चिन्ह कोणतं या ठिकाणी दिलेलं त्यांनी? पाच. मग हे जर आपण पुढं घेतलं तर ह्या हा अंक किती झाला? सहा झाला. आता हे चिन्ह आणि हे पाठीमागे घेतलं तर पाचच्या पाठीमागे एक म्हणजेच चार. म्हणजे हा ज्या ठिकाणी पर्याय असेल त्या ठिकाणी आपण अचूकपणे काय करायचंय, त्याचं वर्तुळ त्या ठिकाणी काय करायचंय, रंगवायचं आहे. या घटकावर अशाही पद्धतीचे प्रश्न येतात. बेरीज, वजाबाकी, गुणाकार याही पद्धतीचे प्रश्न काय होतात त्याच्यावर येऊ शकतात. आता असं आलं, मग याची आपल्याला बेरीज करायची आणि त्याचं उत्तर मात्र मराठीत कशात विचारलंय आपल्याला, रोमन अंकात विचारलं असेल तर आपण रोमन अंकात लिहायचंय. देवनागरीमध्ये विचारलं असेल तर तिथं जे मराठी अंक दिलेले असतात, देवनागरी म्हणजे मराठी, त्याच्यामध्ये जर विचारलं असेल तर त्या पद्धतीनं आपल्याला लिहायचं आहे. फक्त प्रश्न वाचून समजून घेऊन आपण तो काय करायचा आहे, सोडवायचा आहे. आता बघा, व्ही म्हणजे किती? पाच, अधिक I x म्हणजे किती? एक्स म्हणजे दहा, त्याच्या पाठीमागे आय आहे म्हणजे नऊ. मग याची बेरीज किती येणार? चौदा. किती येणार? चौदा. आता हे चौदा रोमन याच्यामध्ये कसं लिहायचं? हे काय आहे? एक दशक आहे. एक दशक म्हणजे किती? दहा. लिहिलं दहा. हे काय आहे? चार. चार कसं लिहितो आपण? मगाशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पाच आणि पाचच्या पाठीमागं एक, हे झालं चार. हे बघा चार. अशा पद्धतीनं ज्या ठिकाणी पर्याय असेल त्या ठिकाणी, आणि तुम्हाला जर याचं उत्तर देवनागरी संख्या चिन्हातच विचारलं असेल तर ज्या ठिकाणी हे चौदा आहे त्या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, ते वर्तुळ रंगवायचं आहे. अशा पद्धतीने या घटकावर आधारित जेही काही प्रश्न असतील ते अचूकपणे त्याच्या प्रश्नांचं निरीक्षण करायचं आणि अचूकपणे त्याची उत्तरं आपण द्यायची, सोडवायची आहेत.